Hi hello friend, कसे आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि हो, आपली रेसिपी स्टार्ट करण्याच्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपली रेसिपी स्टार्ट करूया. तर तुम्ही तर पाहतच असाल की अर्धा किलो तांदूळ मी भिजून घेतलेले आहे. हे तर मी जे अर्धा किलो मटण घेतलेलं आहे स्वच्छ दोन ते तीन पाण्याने वॉश करून घेतलेले आहे. तर तुम्ही ते पाहत असाल की जे मी मसाले घेतलेले आहे ते एक एक टेबलस्पून चमचा मी घेतलेला आहे. तिथं मी घेतलेला आहे एक टेबलस्पून धना पावडर, एक टेबलस्पून मटन मसाला, एक टेबलस्पून चिकन मसाले, एक टेबलस्पून हळद, एक चवीनुसार मीठ आणि एक टेबलस्पून घेतलेला आहे आपला बिर्याणी मसाला. आणि हो फ्रेंड्स, आपले जी व्हिडिओ आहे ना तर शेवटपर्यंत स्किप न करता असाच व्हिडिओ कंटिन्यू पुढे पाहत राहा. तर इथं मी घेतलेला आहे तर इथं मी घेतलेली आहे अर्धी वाटी दही. तर इथे थोडेसे मिस्टर पण हेल्प करत होते माझ्या. तर इथं तुम्ही पाहत असाल की अर्धी वाटी दही घेतलेली आहे. आणि इथं मी अर्धा जे लिंबू आहे ते पण इथं थोडंसं ॲड करणार आहे. आपली बिर्याणी म्हणजे आज मी इथं तुम्हाला रेसिपी कोणती आहे ते पण सांगितलंही नाही. तर मी आज बनवणार आहे मटण बिर्याणी. त्यासाठी तुम्ही पाहत असाल की मटण वगैरे घेतलेलं आहे, मसाले पण घेतलेले आहे. आणि तर तुम्ही जे मसाले वगैरे आहेत ते तुमचे सगळे शेअर केलेले आहे. तर मी जे आपलं मटण आहे मॅग्नेट करून ठेवणार आहे दोन तासासाठी. इथं जे मसाले आणि आपले दही वगैरे आहे तर पूर्ण मटणमध्ये मिक्स करून आपले जे मसाले वगैरे एकदम आत मटणाच्या आतमध्ये फ्लेवर जाण्यासाठी मी इथं दोन तास मॅग्नेट करून ठेवणार आहे. आपण प्रत्येक वेळेस चिकनला मॅग्नेट करून ठेवतो, तर ह्या वेळेस मी मटण मॅग्नेट करून ठेवलेलं आहे. तर तुम्ही पाहत असाल की जे मटण आहे ते पूर्ण मसाले एकत्र करून मी दोन तासासाठी दोन तासासाठी मी याला फ्रीजमध्ये ठेवणार आहे. फ्रीजरमध्ये ठेवायचं नाही आहे, फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, कारण चांगलं म्हणजे एक एकत्र मसाले वगैरे व्हायला. तर इथं मी घेतलेला आहे कुकर. कुकरमध्ये दोन दालचिनीचे तुकडे टाकलेले आहे. इथं मी दोन तमालपत्र पण घेतलेले आहे आणि दोन लवंग घेतलेले आहे, दोन काळी मिरी घेतलेली आहे. इथं मी गरम मसाला जास्त टाकणार नाही, ते थोडं थोडं म्हणजे टाकून टाकणार आहे. तिथं तुम्ही पाहत असाल की साधारणपणे एक वाटी मी इथं कांदा उभा कांदा चिरून घेतलेला आहे. आणि जी कांदा आहे आपल्याला लाईट गोल्डन असा कलर येईपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. मी ह्यावेळेस पातेल्यामध्ये न बनवता कुकरमध्ये बनवलेले आहे. तर त्यासाठी मी म्हणजे फटाफट असं संध्याकाळच्या उपवासासाठी लवकर होईल असं ते लक्षात ठेवूनच मी इथं कुकरमध्ये बनवत आहे. ते तुम्ही पाहत असाल की जे आपला कांदा आहे एकदम रेडी झालेला आहे. तर आपण इथं घेतले होते एक वाटी कांदा आणि नंतर आपण इथं अर्धे वाटी घेतलेले आहे टोमॅटो, ते पण छोटे छोटे कट करून घेतलेले आहे. ते पण आपल्याला तेलामध्ये चांगले पर परतून घ्यायचं आहे.
टोमॅटो जोपर्यंत आपल्या तेलामध्ये विरघळत नाही तोपर्यंत आपल्याला असाच जी कांदा आहे कांदा आणि टोमॅटो जे आहे ना असाच परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथं पाहतच असाल की आपला जे कांदा टोमॅटो आहे परतून झालेला आहे. इथं मी टाकत आहे आता दोन टेबलस्पून आल्याची पेस्ट, दोन टेबलस्पून लसणाची पेस्ट घेतलेली आहे आणि ती पण आपल्या तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. तर तुम्ही आधी पण मी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपल्या म्हणजे हाय फ्लेमवरती आपल्याला हे जे मसाले आहे ना ते तळायचे नाही, म्हणजे सॉरी परतून घ्यायचे नाही, कारण ज्यावेळेस आपण गॅस फुल करतो त्यावेळेस आपल्या पातेल्याला चिकटण्याची शक्यता असते. त्यासाठी मी आता गॅसचा फ्लेम कमी करून घेतलेला आहे आणि व्यवस्थित आपल्या तेलामध्ये दोन मिनटं लेट पण चांगला मसाला ते तळून घेतला तरच आपलं म्हणजे भाजी म्हणा, बिर्याणी म्हणा, कोणतीही रेसिपी म्हणलं तरी छान होती. त्यासाठी मी इथं गॅसचा फ्लेम केला कमी केलेला आहे. मी तुम्ही पाहत असाल की आपल्या पातेल्याला कुठंही चिकटलेला नाही मसाला. आणि नंतर मी आता जे आपण मॅग्नेट करून ठेवलं होतं ते साधारणपणे दोन तासाच्या वर झालेलं आहे. ते तर मी आता ते पण आपल्या त्या कांदा, टोमॅटो आणि लसणाची आलं लसणाची पेस्टमध्ये मी पण चांगलं त परतून घेता घेणार आहे. आणि हे तर मी मीडियम गॅस केलेला आहे, कारण हाय फ्लेमवरती आपलं जे मसाला वगैरे आहे ना ते एकदम पटकन शिजत नाही, तर पटकन शिजत नाही म्हणून मी गॅसचा फ्लेम जे आहे ते मीडियम ठेवलेला आहे. आणि तुम्ही पाहत असाल की कशा प्रकारे जे मटण आहे आपलं ते पण चांगल्या आलं लसणाच्या पेस्टमध्ये एकदम छानपैकी अशी परतून घेत आहे. तर पूर्ण आपल्याला थोडंसं आपण ह्याला ह्याच्यावरती ताट पण झाकून ठेवणार आहे. त्या त्याच्या आधी मी टाकलेला आहे थोडंसं होममेड मसाला. साधारणपणे मी तुम्ही घेतलेला आहे एक चमचा होममेड मसाला. नंतर मी जी कोथिंबीर आहे तर ती पण ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. ज्यावेळेस मसाल्यामध्ये आपण कोथिंबीर परतून घेतो त्यावेळेस कोथिंबीरीचा आणि मसाल्याचा खूप असा छान फ्लेवर आणि सुगंध असा येतो. तर आपण ह्याला मीडियम गॅसवरती असंच ठेवणार आहे आणि जवळपास मी ह्याला दहा ते पंधरा मिनिटं असंच परतून परतून घेणार आहे. नंतर आपण थोडंसं पूर्ण मसाला जे आहे आणि जे मटण आहे मिक्स होईपर्यंत ह्याला मी झाकून ठेवणार आहे. आणि मीडियम गॅसवरती थोडंसं डायरेक्टली ह्याच्यामध्ये तांदूळ वगैरे टाकणार नाही, असंच मिक्स होई मिक्स झाल्याच्या नंतरच मी ह्याला बाहेरचा खूप आवाज येतो, थोडंसं डिस्टर्ब होते, पण तरीही आवाज येत असेल तर त्याला इग्नोर करा प्लीज. आणि इथं मी आता तुम्ही पाहत असाल की जे आपली मटण आहे ते मटण मसाल्यामध्ये चांगल्यापैकी परतून झालेलं आहे. नंतर मी अर्धा तास हे जे लांब तांदूळ आहे भिजून घेतलेले आहे आणि नंतर मी आपल्या धुवून वगैरे स्वच्छ पाण्याने नंतर आपल्या मटणमध्ये मिक्स करत आहे.
तर इथं पण मी थोडंसं जे डायरेक्टली पाणी टाकणार नाही. तर तुम्ही तपासा पाहत असाल की जे आपले मसाले आणि मटणमध्ये जे तांदूळ आहे थोडंसं आपण त्याला पण पाच मिनटं असंच परतून घेणार आहे. ज्यावेळेस आपण भाताम सॉरी मटणमध्ये जे भात तर थोडासा मिक्स होईपर्यंत आपण त्याला एकसारखं परतून घेतलं तर खूप छान फ्लेवर पण येतो आणि टेस्टी पण छान होतो. त्यासाठी तर तुम्ही मी तर पाहतच असाल की मी भाताला पूर्ण एकसारखं मसाल्यामध्ये परतून घेत आहे आणि नंतर मी पाणी पण तुम्हाला दाखवणार आहे की किती पाणी घेतलेलं आहे. आणि आता तुम्ही पाहत असाल की आपलं जे भाताचं जे कलर वगैरे आहे ते किती छान असं झालेलं आहे. तर ऑर्डर जसंच काय वाटतं की भात एकदम रेडी झालेला आहे. आणि इथं मी घेतलेलं आहे पाणी. साधारणपणे तुम्ही इथं आणि कसं असतं की आपण मिक्स केल्याच्या नंतर भात त्यांना खूप टेस्टी पण होतो. तर तुम्ही तर पाहत असाल की थोडंसं मी इथं पाणी घेतलेलं आहे एक ते दीड ग्लास. आणि कारण दीड ग्लास का घेतलेला आहे की ज्यावेळेस आपण मॅग्नेट करायला ठेवलं होतं त्यावेळेस आपलं दही पण होतं, ते मटणमध्ये दही पण ॲड केलं होतं. दह्याचं ऑलरेडी पाणी सुटतं आणि नंतर आपलं ज्यावेळेस तांदूळ भिजवले होते त्यावेळेस पण तांदूळ ज्यावेळेस भिजवले की तांदळाला पाणी कमी लागतं. त्यासाठी तुम्ही पाहत असाल की आपला जे भात आहे एकदम सुटसुटीत झालेला आहे. आणि दोन शिट्टी दोन शिट्टी घेतलेली आहे. दोन शिट्टीच्या नंतर मी गॅसचा फ्लेम कमी करून त्याला मी दहा मिनिटं असं शिजवून घेतलेलं आहे. कारण चिकनचं दोन शिट्टीमध्ये होऊन जातं पण मटणाला उशीर लागतो. त्यासाठी मी गॅस फ्लेम कमी करून त्याला मी दहा मिनिटं असंच ठेवल्यानंतर एकदम भात असा सुटसुटीत झालेला आहे आणि मटण पण शिजलेलं आहे. तर ज्यांनी ज्यांनी माझा हा व्हिडिओ पाहिला असेल तर त्यांचा मी मनापासून आभार मानते. हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू नेक्स्ट व्हिडिओ.